नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 27/5/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र वाढलेली आहे. परवाच्या तुलनेने डायरेक्ट दुपटीनं आज आवक वाढलेली आहे. आज थोडासा पावसाने जोर कमी धरल्यामुळे, म्हणजे पाऊस कमी झाल्यामुळे थोडा शेतकऱ्यांनी आवक वाढवलेली आहे. म्हणजे बाजारभाव वाढतोय म्हणल्यावर लगेच आवक ही वाढलेली आहे. या आवक वाढीमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि डेली कांदा अपडेटविषयी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती भेटत असतं. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल 1800 ते 1900 रुपये दरम्यान गेलेले आहेत. एक दोन वक्कल जो आहे ते 2000 सुद्धा गेलेले आहेत, परंतु काही एक दोन वक्कल सोडा. परंतु आज परवाच्या तुलनेने आज जवळजवळ 200 रुपयाने बाजारभाव कमी आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट बाजारभाव पाहिला असता ती 1900 रुपयापासून ते 2000 दरम्यान आहे आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आहे आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता 14 ते 15 रुपये आहे आणि जो भिजलेला माल जो आहे ते 300 रुपयापासून ते 700 रुपये दरम्यान आहे. भरपूर शेतकऱ्यांचा माल भिजलेला आहे, त्यामुळे आता काय आहे की पाऊस अजून पडत आहे, त्यामुळे शेतकरी गडबड करतायत. जे काही आहे ते पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न या शेतकऱ्याकडून होत आहे, त्यामुळे थोडी आवक ही वाढत आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय आहे ते आपण सांगणारच आहे. सध्या परिस्थिती पावसाची आहे, त्यामुळे भरपूर शेतकरी असे होते की माल थोडं ठेवणार होते, परंतु चाळ नाही आहे. ज्या शेतकऱ्यांची चाळ नाही आहे ते सध्या आता मार्केटमध्ये कांदा घेऊन येत आहे, त्यामुळे ही आवक वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना गरवा हरण्या जे हरण्या गरवा आहे ते बियाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देत आहे, तर त्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. भेटू अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.